अ, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, थ व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की बा आज ॲक्च्युली सर कुठल्या विषयावर बोलणार आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, मी मागच्या वर्षीसुद्धा गेसिंग केलं होतं. भरपूर विद्यार्थ्यांना विश्वास नव्हता. ते विद्यार्थी हे बोलत होते की सर, एवढा कुठे कट ऑफ असते का, असं असते का, तसं असते का? परंतु मी जे ॲनालिसिस करत असतो तर भरपूर विद्यार्थ्यांना संपर्कामध्ये घेऊन करत असतो आणि आतापर्यंत जे अ, जे काही पोझिशन आहे, जे कंडिशन आहे सध्या सदर्न कमांडची, हे सर्व बघून मी अ, तुम्हाला सांगत असतो. विद्यार्थी मित्रांनो, विषय असा आहे की सध्या आतापर्यंत फर्स्ट आणि सेकंड पर्ची होती, परंतु या भरतीला तुम्हाला माहीत आहे फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि फोर्थ अशा चार पर्च्या झाल्या आहेत. आलं लक्षात? तर त्यामुळं काही विद्यार्थ्यांना असं वाटत आहे बा की फर्स्ट पर्ची गुण तुम्हाला माहीत आहे शंभर आहे, अठ्ठ्याऐंशी आहे, बाकीचे मायनस मायनस होत आहे. पण त्यामध्ये सेकंड आणि थर्ड पर्ची या विद्यार्थ्यांना असं वाटत आहे बा की आपलं अं, काही जमणार नाही म्हणून. पण विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कॅल्क्युलेशन सर्व लक्षात असू मी तुम्हाला टोटल डिटेलमध्ये कॅल्क्युलेशन सांगत आहे. ज्या विद्यार्थ्यांची पहिली पर्ची आहे आणि अं, त्यांचे थर्टी फाईव्हच्या वर जर क्वेश्चन बरोबर आहे तर अशा विद्यार्थ्यांचे चान्स बनू शकतात. परंतु याचा अर्थ असा नाही की बा की तिसरी पर्ची किंवा चौथी पर्ची असे विद्यार्थी सिलेक्शन होतील नाही. असे विद्यार्थी सिलेक्शन होऊ शकतात. ते कसे? ज्यांची तिसरी पर्ची आहे आणि ज्यांचे क्वेश्चन जर चाळीसपर्यंत बरोबर आहे तर ते ते विद्यार्थी सिलेक्शन होऊ शकतात. आणि एखाद्याची ती चौथी पर्ची आहे बा, चौथी पर्ची आहे त्यांच्याकडं, चौथी पर्ची तुम्हाला माहीत आहे गुण आहेत, अं, कमी गुण आहे आणि तुमचा पेपर पेपर कसा गेला हा तुम्हालाच माहीत आहे किंवा अं, पन्नासपैकी पस्तीस क्वेश्चन टिक केले का, चाळीस केले का, पंचेचाळीस केले. प्रत्येकाला विचारलं तर सांगतात माझे पस्तीस चाळीस बरोबर आहे. बघा, जनरली सर्वांचे पस्तीस चाळीस जर बरोबर म्हटलं तर कॉम्पिटिशन तर वाढणारच ना. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्यांची तिसरी तिसरी पर्ची आहे त्यांना नाराज व्हायची गरज नाही, त्यां ते बी होऊ शकतात. पण ते कसे, त्यांच्याकडे जर एन सी सी सर्टिफिकेट आहे, बी सर्टिफिकेट आहे, ए सर्टिफिकेट आहे तर <clears throat> किंवा I T I किंवा स्पोर्ट्स सर्टिफिकेट असे आणि किंवा त्यांचे क्वेश्चन आता त्यांनाच माहीत आहे, त्यांचे चाळीसच्या वर जर क्वेश्चन बरोबर असतील ते सुद्धा नंबर मग आपल्या सिलेक्शन लिस्टमध्ये येऊ शकतात. त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, ज्यांची पहिली पर्ची आहे शंभर की शं शंभर की शंभर अ, त्यांचं अ, हे आहे, ग्राउंड आहे फिजिकल आणि चाळीसच्या वर जर क्वेश्चन बरोबर असतील तर त्यांचे जास्त चान्स बनतात. पण ज्यांची सेकंड पर्ची आहे त्यांचे चा त्यांचे चाळीस बेचाळीसच्या वर जर बरोबर त्यांचे पण चान्स बनू शकतात. पस्तीसच्या प पासून जे फर्स्ट पर्चीवाले त्यांना पस्तीस बरोबर अ, ठीक आहे. जे सेकंड पर्चीवाले सदोतीस अडतीस जर बरोबर, पण थर्ड आणि फोर्थ पर्चीवाले आहे त्यांचे चाळीस क्वेश्चनच्या वर जर बरोबर असतील अशा विद्यार्थ्यांचाच नंबर लागू शकते, नाहीतर डामाडोल काम होऊ शकते. विद्या विद्यार्थी मित्रांनो, नाराज होऊ नका. माझ्या शुभेच्छा तुमच्यासोबत आहे की तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थी या अग्निवीरमध्ये सिलेक्शन होऊन जाल. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, क ज्या ज्यांची पहिली पर्ची आहे आणि मेडिकल पास आहे अ, अशा विद्यार्थ्यांनी मेडिकल पास आहे क्लिअर आणि पहिली पर्ची आणि पेपर चांगला गेला तर याचा अर्थ असा नाही की तुम्ही गुलाल उडवा, फटाके फोडा आणि जल्लोष करा. नाही, वेळेवर काही बी होऊ शकते. तर जोपर्यंत कन्फर्म फायनल लिस्ट तुमची लागत नाही तोपर्यंत तुम्ही असं काही करू नका. आणि तुमचे पेपर कसे गेले, <clears throat> तुमची फिजिकल कितीचं आहे आणि तुमच्याकडं कुठलं एक्स्ट्रा सर्टिफिकेट आहे का, तर हे तुम्हालाच माहीत आहे. तर जेणेकरून तुमचं तुमचं पोझिशन काय आहे तर हे मला तुम्हाला सांगता येईल. तर तुम्हाला काही तुमचं ग्राउंड किती मार्काचं आहे किंवा तुमचा पेपर किती गेलेला आहे, तुम्हाला कुठलं एक्स्ट्रा सर्टिफिकेट आहे का आणि तुमचं लिस्टमध्ये नाव येऊ शकते का नाही, तर हे जर तुम्हाला कन्फर्म म्हणजे नाईन्टी नाईन पर्सेंट जर गेसिंग पहिले मालूम करायचं असेल, विचारायचं असेल तर तुम्ही माझ्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा. चौऱ्याहत्तर नव्याण्णव बत्तीस बत्तीस झिरो पाच हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. <clears throat> फक्त मला मेसेज करा, मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय करेन. आणि तुमचं गेसिंग, माझं गेसिंग आतापर्यंत नाईन्टी नाईन पर्सेंट क्लिअर ठरलं आहे, त्यामुळे तुमचं या सिलेक्शन लिस्टमध्ये नाव येऊ शकते का नाही येऊ शकत मी तुम्हाला नाईन्टी नाईन पर्सेंट क्लिअर सांगणार. किंवा मागच्या वर्षाचा कट ऑफ मी तुम्हाला सांगितला होता एकशे ऐंशीच्या वर जाऊ शकते, तर तुम्हाला विश्वास वाटत होता, विद्यार्थ्यांना असं वाटत होतं की नाही बा सर जास्त सांगतात म्हणून, पण तसं नसतं. मला माहीत होतं की मेरिट लिस्ट खूप टफ असते आणि टफ झालेली आहे, कारण प्रत्येक वर्षी जे विद्यार्थी आहेत ते हुशार विद्यार्थी येत आहेत, त्यामुळे एक दुसऱ्यांना ते विद्यार्थी कट करतात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचा काय डाऊट आहे, तुमचं फिजिकल किती मार्काचा आहे, तुमचा पेपर किती मार्काचा गेला आहे आणि तुमचं फिजि फायनल मेरिट लिस्टमध्ये नाव येऊ शकते का नाही येऊ शकत याचे गेसिंग जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर माझ्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मेसेज करा. मी पुन्हा सांगू इच्छितो, माझा व्हॉट्सअप नंबर नोट करा, चौऱ्याहत्तर नव्याण्णव बत्तीस बत्तीस झिरो पाच हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मला मेसेज करू शकता, मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय करेल. आणि माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण चॅनल सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाही, परंतु असे या प्रकारची नवनवीन माहिती, नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्या आमच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवायची पूर्ण कोशिश करू. Thank you. Jai Hind.